कारगिल युद्धात सहभागी असलेल्या एका माजी सैनिकाच्या घरात घुसून टोळक्याने धुडगूस घातल्याचा प्रकार उघडकीस आलाय. मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास एक टोळकं घरात घुसलं आणि त्यांनी तुम्ही बांगलादेशी आहात, रोहिंग्या आहात, इथून निघून जा असं म्हणत घरातील कुटुंबियांवर दबाव टाकला. इतकंच नाही तर घरात झोपलेल्या व्यक्तींना उठवून त्यांच्याकडे आधार कार्ड मागितलं. खराडीतील चंदननगर परिसरात हा संपूर्ण प्रकार घडला. शमशाद अली शेख यांनी या प्रकरणी चंदननगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. शेख यांचे आजोबा व चुलते भारतीय सैन्य दलातून निवृत्त झाले आहेत.
तो शनिचर के रात में 11:45 48 मिनट पे 70 से 80 आदमी हमारे घर पे हमला कर दिए। दरवाज़ा पे खटखट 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 लात हाथ मारना चालू कर दिए और उसके बाद जो जो अंदर घर से निकल रहा, घबरा के डर के एकदम सो रहे थे आधे आदमी, जो वो उनको निकलते बता रहे तुम अपना आधार कार्ड दिखाओ, छोटे बच्चे से बोल रहे इनका आधार कार्ड दिखाओ। घर के अंदर सब घुस गए, जितने भी लोग थे कम से कम 7-8 आदमी, 7-8 आदमी एक एक घर के अंदर घुस गए सब।
क्या आरोप लगा रहे थे आप पे?
तुम बांग्लादेशी आहे और जिसका जिसका भी आधार कार्ड उनको दिखा रहे सब डुप्लीकेट आहे, डुप्लीकेट आहे अपना बता के। कोई कोई उसमें से आधार कार्ड तोड़ने का भी कोशिश कर रहे थे, ऐट के ओट के सब देख रहे थे डुप्लीकेट आए, तुमने आधार कार्ड किधर बनाया, उसको भी जाके मारेंगे, तुमको भी मारेंगे। हम बोले हमारा यही बाजू में स्कूल में आधार कार्ड बना हुआ है, ओरिजिनल है। बाकी हमको कुछ ज़्यादा बात करने नहीं दे रहे थे, आपस में एक दूसरे से बात करने नहीं दे रहे थे, मारने की धमकी दे रहे थे।
क्या पुलिस उनके साथ थी?
पुलिस उनके साथ में सिविल ड्रेस में थी, हम उनको पहचान नहीं पाए। लास्ट में पुलिस वाले हमको खुद उनको बताना पड़ा कि हम पुलिस वाले हैं।
उसके बाद पुलिस वालों ने क्या आपको क्या पुलिस स्टेशन लेके गए, क्या किया है?
पुलिस स्टेशन हमको लेके गए और जाने के टाइम जब हम कम से कम 20, 25, 30 आदमी बाहर निकल गए, फिर उस साइड के भी 10-12 आदमी थे, 35 आदमी ऐसे लगभग गाड़ी में बैठाने के टाइम पे उस टाइम जय श्री राम का नारा भी वो लगाना चालू किए थे। फिर हमको गाड़ी में बैठा के यहाँ से पुलिस स्टेशन लेके गए।
ये लोगों का जो आप बांग्लादेशी हो इसका आरोप है, आपने आपका आधार कार्ड पुलिस स्टेशन में जमा करवाया है, तो पुलिस ने छानबीन करके क्या बताया आपको?
छानबीन किए, यहाँ का एड्रेस लिखे, लोकल एड्रेस लिखे, गांव का एड्रेस लिखे, वहाँ का थाना कहाँ पे है आपका पुलिस चौकी वो बताए। फिर उसके बाद में कम से कम हमको 1.5 से 2 घंटा वहाँ पे बैठाया गया। 2:30-3 बजे हम वहाँ से निकल के आए पुलिस चौकी से। हमको बोले आपको वापस सुबह 11 बजे आना है, अगर नहीं आते हो तो आपको हम बांग्लादेशी घोषित कर देंगे।
आपको चंदन नगर में, पुणे के चंदन नगर में रहते हुए कितने कितने साल हो रहे हैं?
हमको कम से कम यहाँ पे 50 से 60 साल रहना रहना हो गया है।
देश के सेवा में आर्मी में कौन कौन था आपके घर में?
मेरे चाचा थे, वो चाचा मेरे बताएंगे उनके बारे में। चाचा थे, मेरे दादा थे, सब थे। कब थे, कब रिटायर हुए, कब लड़ाई लड़े।
दरम्यान हे प्रकरण हाताळताना पोलिसांनी हलगर्जीपणा केला असा देखील त्यांनी आरोप केला आहे. कारण घटना घडल्यानंतर शमशाद शेख यांनी पोलिसात तक्रार दिली, मात्र त्यानंतरही पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप केला जातोय. यावर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्पष्टीकरण दिलंय. आयुक्त काय म्हणाले पाहुयात.
चंदनगरचे विक्टीमसोबत आमची विस्तृत चर्चा झालेली आहे.
या प्रकरणात वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी भेट पण दिलेली आहे. या प्रकरणात ही खरी गोष्टी आहे की काही लोक त्या परिसरात सॅटर्डे संडेची रात्री काही आपत्तीजनक कृत्य केले होते आणि एक अनलॉफुल असेंब्ली तिथे जमून काही घोषणा वगैरे काही समुदायाविषयी देत होते, अशा काही समोर आलेली आहे. या प्रसंगी ऑलरेडी एक गुन्हा पोलिसांकडून दाखल करण्यात आली होती. आज परत सगळ्यांचे फ्रेश बयान, त्यांना जे काही म्हणायचे ते पूर्ण घेण्यात येत आहे. कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि जे कुटुंब आहे, जे पीडित कुटुंब आहे, त्यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे आणि त्यांना आम्ही आश्वासन दिलेले आहे. ते पोलीस कारवाईशी समाधान त्यांनी व्यक्त केलेले आहे.
सर, नेमकं काय घडलं?
त्यामध्ये अशा काही बातमी की तिथे काही बांगलादेशचे नागरिक आहे, राहत आहे, अशा प्रकारची गोष्टीवर काही एक विशिष्ट समाजाचे लोक तिथे जमा होऊन ते घोषणा देत होते. त्या माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस तिथे गेली होती आणि पोलिसांनी या विषयावर हस्तक्षेप करून कारवाई त्यावेळी केली होती. परंतु ज्यावेळी हे व्हेरीफाय होत होता त्यावेळी या संघटनचे लोक काही आपत्तीजनक कृत्य केल्याचे समजते. आता पूर्ण त्यांच्याकडे काही व्हिडिओज आहेत ज्याचे पडताळणी होत आहे. स्टेटमेंट्स वगैरे ऑलरेडी रेकॉर्ड करण्यात आली होती. इतर पुरावाचे अनुषंगाने जे दाखल असलेले गुन्ह्यामध्ये नवीन कलमे किंवा गरज असल्यास नवीन गुन्हा दाखल करून आवश्यक कारवाई करण्यात येईल.
दरम्यान हे संपूर्ण प्रकरण पोलिसांच्या समोर झालं. जेव्हा हे टोळकं घरात घुसलं तेव्हा साध्या वेशातील पोलीसही तिथे होते. मात्र हा धुडगूस सुरू असताना त्यांनी कोणालाही रोखलं नाही. शिवाय पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यांनी आम्हाला बराच वेळ बसवून ठेवलं असा आरोपही शेख कुटुंबियांनी केलाय. दरम्यान पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या संपूर्ण प्रकरणावर बोलताना शेख कुटुंबाचा जबाब घेतला जाईल आणि योग्य ती कारवाई केली जाईल असे सांगितले. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओज.